भूमी अभिलेख नव्हे, हेलपाट्याचं ठिकाण, सर्वसामान्य जनतेकडून होत आहे लूट. शाहूवाडी भूमिलेख अभिलेख कार्यालयाचा सावळा गोंधळ. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये महत्त्वपूर्ण कागदपत्रे प्राप्त होण्याचे ठिकाण असलेल्या शाहूवाडी भूमी अभिलेख कार्यालयातील भोगल कारभार सर्वसामान्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. ना वेळेची मर्यादा, ना योग्य कागदपत्राची पूर्तता, त्यातच येथील कर्मचाऱ्यांची मनमानी, त्यामुळे किरकोळ कागदपत्रांसाठीही नागरिकांना हेलपाटे मारण्याशिवाय पर्याय राहत नाही. प्रशासनातील या अनागोंदी कारभारामुळे सर्वसामान्यांना कोणी वाली आहे की नाही, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वडिलोपार्जित जमीन असो वा नवीन जागा खरेदी विक्री, या संबंधित जमिनीचा ब्रिटिश काळापासूनचा इतिहास या भूमी अभिलेख कार्यालयाकडे उपलब्ध असतो. जमिनीचा सर्वे नंबरचा नकाशा, एकत्रीकरण नकाशा, गट नकाशा, फाळणी नकाशा, टिप्पण उतारा, आकार फोड, जाबजाब नकला, गुणाकार बुक, सिटी सर्वे नंबर आदीबाबतचे सर्वच कागदपत्रे या कार्यालयाकडे असतात. तसेच नव्याने जमीन मोजणीचे कामही या कार्यालयाकडून केली जातात. मात्र महिनोन्महिने खेटे घालूनही नागरिकांचे काम होत नसल्याने या खात्याच्या अंदाधुंदी कारभारावर संताप व्यक्त करण्यात येत आहे. जीर्ण झालेले नकाशे, अस्ताव्यस्त पडलेल्या नोंदी, मोजणीसाठी अपुरा अधिकारी कर्मचारी वर्ग, अवाजवी शुल्काची मागणी हीच परिस्थिती सर्वत्र आढळून येत आहे. नकला प्राप्तीचा अर्ज केल्यावर कार्यालयाकडून आवक जावक विभागाकडून नोंद घेतल्यावर नकला लवकरच देऊ एवढेच उत्तर मिळते. मात्र लवकर ही वेळच महिनोन्महिने येत नाही. त्यामुळे वाड्या वस्त्यावरून दूरच्या गावातून तालुका ठिकाणी येण्यासाठी सातत्याने शेकडो रुपये खर्च करूनही नागरिकांना वेळेवर कागदपत्रे उपलब्ध होत नाहीत. अर्जदाराच्या अर्जानुसार मोजणी करणे, भूमापन क्षेत्रातील अधिकार अभिलेख अद्ययावत ठेवणे, अभिलेखाच्या नकला देणे याबाबत जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख कार्यालयाकडून निर्देश देण्यात आले आहेत. मात्र वरिष्ठ पातळीवर सर्व आदेश धाब्यावर बसवून तालुका पातळीवर कार्यालये काम करीत असल्याचे दुर्दैवी चित्र आहे. सर्वसाधारण तात्काळ व अतितात्काळ यासाठी नागरिक आपल्या जमिनीसाठी अर्ज करू शकतात. सद्यस्थितीला सर्वसाधारण तर सोडाच, पण अतितात्काळ मोजणीलाही सहा महिन्यांहून अधिक काळ लागत आहे. अपुरा भूमापन कर्मचारी वर्गही यास कारणीभूत असून अनेक तालुक्यात या जागा वर्षानुवर्षे पूर्ण भरलेल्या नाहीत. तसेच मोजणी झाल्यावर संबंधित मोजणीचा प्रत मिळवण्यासही वारंवार खेलटे घालावे लागत आहेत. भूमी अभिलेख कार्यालयाकडे दर्शनी भागावर कुठलेही नकला प्राप्तीबाबतचे दर लावण्यात आलेले नाहीत. लावले असले तरी कर्मचाऱ्याकडून मनमानी पद्धतीने पैसे मागणी केली जाते. एका पानात झेरॉक्ससाठी दोन रुपये दर निश्चित, पण त्याच झेरॉक्ससाठी शेकडो रुपये अदा करण्याची वेळ नागरिकांवर येत आहे. नकाशाच्या प्रती मिळवणे अधिकच जिकरीचे ठरत आहे. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी शाहूवाडीहून सुभाष पाटील.